सांगली कृष्णा नदीत मासे पकडण्यासाठी गेलेल्या तरुणाच्या जाळ्यात मगरीचे पिल्लू अडकले. त्याने ते पिल्लू 700 रुपयांना विकण्याचा प्रयत्न केला. हा सारा प्रकार सांगलीवाडीत घडला. नागरिकांनी त्या तरुणाला चोप देत मगरीचे पिल्लू ताब्यात घेतले. वन विभागाच्या भरारी पथकाने घटनास्थळी धाव घेतली. याबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात नोंद झाली नव्हती. याबाबत मिळालेली माहिती अशी की सांगलीवाडीत एका मंदिराजवळ ऊस तोडीसाठी परजिल्ह्यातून आलेले मजूर राहत आहेत. त्यातील एक तरुण मंगळवारी सायंकाळी नदीवर मासे पकडण्यासाठी गेला होता. त्याच्या जाळ्यात काही मासे आणि मगरीचे पिल्लू अडकले. त्याने ते मगरीचे पिल्लू घरी आणले. हे पिल्लू विकण्यासाठी तो प्रयत्न करीत होता. ही बाब नागरिकांच्या निदर्शनास आली. त्यात तो बेधुंद अवस्थेत होता. नागरिकांनी त्याला मगरीचे पिल्लू दाखवण्यास सांगितले. त्याने पिल्लू दाखवताच नागरिकांनी त्याला चांगलाच चोप देत मगरीचे पिल्लू काढून घेतले. दरम्यान काही प्राणीमित्रांनी या घटनेची माहिती माजी मानद वन्यजीव रक्षक अजितकुमार पाटील यांना दिली. त्यांनी तत्काळ वन विभागाला घटनेची माहिती दिली. वन विभागाचे वनपाल तुषार भोरे, वनरक्षक गणेश भोसले घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तत्काळ मगरीचे पिल्लू ताब्यात घेतले. संबंधितांचा शोधही घेतला, मात्र तो मिळून आला नाही. अखेर मगरीचे पिल्लू सायंकाळी उशिरा नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले.